बाजारात सध्या टोमॅटो आणि भाज्यांचे दर वाढल्यानंतर लसणाच्या दरात देखील वाढ झाली. बाजारात लसणाचे दर हे 400च्या पार झालेत. त्यामुळे गृहिणींचं बजेट कोलमडलंय. खराब हवामानामुळे लसणाचं पीक खराब झालंय, त्यामुळे आवक कमी सुरू आहे. नवी मुंबईतील बाजारामध्ये 480 रुपये किलोनं लसूण विकला जात असल्यानं ग्राहकांनी देखील त्याकडे पाठ फिरवली आहे.
एवढा महाग झाल्यानंतर लसूण आम्हाला नाही परवड खाणार.
काय प्रॉब्लेम येतात लसूण खरेदी करताना?
कारण आम्ही पहिला आधी 1-2 किलो असे 4-5 किलो आम्ही लसूण खरेदी करत होतो. आता ऍक्च्युली एवढा लसणाचा भाव महाग झालेला आहे ना, त्यामुळे आम्हाला परवड खात नाही. पाव किलो सुद्धा घ्यायची असं इच्छा होत नाही एवढं महाग असल्यामुळे. तर लसूण तर आता भाजीमध्ये पाहिजेलच आपल्याला सर्वच. लसणाशिवाय तर आता कोणी देता येतच नाहीये कुठल्याही भाजीला काही झालं.
सर्व सरकारचं काय आव्हान कराल की एवढं महागाई वाढवली?
लसणाचा भाव थोडासा कमी करावं, कारण आता आम्ही करून खाणारे माणसं वगैरे आहे, त्याच्यामुळे आम्हाला परिस्थिती नाहीये लसूण सुद्धा एवढं घेण्याची.
घेऊ वाटत नाही, एवढा महाग झालाय लसूण, पण काय पर्याय नाही ना, घ्यावं तर लागतेच ना.
पहिले किती घ्यायचे, आता किती घेतात?
पहिला एक स्वस्त असेल तर 1-1.5 किलो, आता महाग झाले तर पाव किलोच घेतो, तोच पुरून पुरून वापरायचा.
महिना जातो का त्याच्यावर?
नाही जात, 4 दिवस पण नाही जात, नाही परवडत.
परवडतं का? परवडतं का?
गृहिणी म्हणून सरकारला एवढं सांगेल की एवढा महाग करू नका, जरा स्वस्त करा. आम्हाला गरिबांना काय परवडणार आहे ना घ्यायला. पगार पण नाही एवढे आम्हाला येत, आम्ही माथाडीमध्येच आहे मार्केटला, नाही परवडत घ्यायला.
लसणाचे भाव खूपच महाग झालेत. एवढे 280 480 रुपये बाजार आहेत लसणाला. सामान्य लोकांना परवडत नाही खायला. अर्धा पाव लसूण घेतला तर 3च कांड्या बसतात. कसा महिना वाढवणार? सरकारने काहीतरी त्याच्यावरती तोडगा काढला पाहिजे ना, काहीतरी डिसिजन घेतलं पाहिजे का सामान्य लोक कसं महिनाभर एवढा लसूण पाव अर्धा पाव पुरवणार? एवढे महागाई वाढवून ठेवली सगळी, काय करणार?
मात्र याचा फटका व्यापाऱ्यांना बसतोय.
लसणाचा भाव 480 रुपये. लोक नाराज आहेत. अर्धा किलो घे, पाव किलो घ्यायचा आपला, सॉरी, अर्धा किलो घ्यायचा तिथं पाव किलो घेतात, पाव किलो घ्यायचा तिथं अर्धा पाव घेतात. लोकांना नाही सध्या परवडत लसणाचा भाव. या लसणाचा भाव सरासरी कमीत कमी 100 रुपये असला तर ठीक आहे बाबा. एवढा भाव आहे त्यामुळे लोक नाही नाराज आहेत.
तुमच्या व्यवसायावरती काय परिणाम झाला आहे?
व्यवसाय आमचा कसा चालणार आहे एवढ्या लसणाचा भाव असल्यामुळे? व्यवसाय आमचा असाच आहे, मंद चाललाय.
गिऱ्हाईक येतात का मग?
गिरायक काय घेतात, अर्धा पाव घेतात, ते काय परवडतंय?
म्हणजे लॉस आहे याच्यामध्ये.
हा, लॉसच आहे.
भाव कमी होतील तुम्हाला वाटतंय?
काय माहिती आता कमी होतात का वाढतायत ते पण नाही काय सांगू शकणार. सध्या तर वाढतच चाललेत भाव.
तुम्ही सुद्धा एक व्यापारी असाल तर गृहिणी आहेत, तर तुम्हाला ह्याच्याविषयी काय आव्हान काय करायचं आहे?
सध्या तर असं वाटतं थोडाफार कमीच करावा, म्हणल्यानंतर थोडा गिरायकांना पण परवडल, आम्हाला पण परवडल घेताना.
आता रोजच्या जेवणामध्ये महत्वाचा घटक असणाऱ्या लसणाचे दर असेच राहिले तर खायचं काय, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय.